Kothrud vidhansabha मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार असलेल्या chandrakant patil यांना पतित पावन संघटनेने आपला पाठिंबा जाहीर केला आहे. याबाबत एक मेळावा घेत त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला असताना पतित पावन संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष श्रीकांत शिळीमकर यांच्यासह महाराष्ट्र प्रांत उपाध्यक्ष राजाभाऊ पाटील, शहर पालक मनोज नायर, जालिंदर टेमगिरे, Sunil Marathe, Dnyaneshwar Sathe, Rahul Padwal, Sharad Deshmukh, Vinod Bagal, अण्णा बांगर यांच्यासह पतित पावन संघटनेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या पाठिंब्याबाबत बोलताना पाहूयात काय म्हणाले श्रीकांत शिळीमकर आणि यावर तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.
Kothrud मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना कोथरूड मतदारसंघातील सर्व पतित पावन संघटनेच्या प्रमुख पदाधिकारी आणि नागरिकांनी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जाहीर पाठिंबा देण्याचं कारण की त्यांनी 5 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू समजून या समाजामध्ये योग्य योग्य पद्धतीने काम केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये काम केले असल्या कारणामुळे ते पतित पावन संघटना ही हिंदुत्ववादी संघटना असल्या कारणामुळे भारतीय जनता पक्ष अधिकृत उमेदवार chandrakant patil यांना आम्ही जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. पाषाण या ठिकाणी एक प्राथमिक स्थळ होतं, ते बेकायदेशीर बांधण्यात आलेलं होतं. त्याच्यावर वेळोवेळी सर्व हिंदुत्ववादी संघटनेने आंदोलन करून ते लवकरात लवकर काढून टाकण्यात यावं असं आम्ही महानगरपालिका त्या भागातील आमदार यांना निवेदन देण्यात आलेली होती आणि ते प्राथमिक स्थळ हे बेकायदेशीर असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि इतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ते काढून टाकण्यात आलेलं आहे. त्या सर्व ह्याच्यामध्ये हा सिंहाचा जो वाटा आहे तो आमदार चंद्रकांत पाटलांचा आहे.